नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि होळी म्हटल्यानंतर पुरणाची पोळी येतेच, तर आता मी सध्या पुरणाच्या पोळीचीच तयारी करते, म्हणून म्हटलं व्हिडिओ दाखवावा तुम्हाला कशी करते ती. आणि देवपूजा वगैरे सकाळीच करून घेतली, तर मुलीची शाळा होती त्यामुळे जरा घाईघाईमध्येच झालेलं. तर त्यांना उद्या सुट्टी आहे, आज शाळा आहे नॉर्मल. तर दाखवते तुम्हाला कशी करते ती. आणि छोट्या मुलीसाठी आणली होती मका कणीस बाहेरून, तर ती आता मका कणीस खाते. तर तुम्हाला दाखवते मी कशी तयारी करते. तर चला, ते खाली मका खाणे चाललेले आहे आणि छान असा गजरा उडवलेला आहे केसामध्ये. सो तिकडे चालला आहे TV. So TV बघता बघता खाणं चालू आहे भूताचं. सध्या तिला भूताचंच आवडते. तर सकाळीच अशी देवपूजा करून घेतली होती, आंघोळ वगैरे करून छानपैकी. आणि वर्षातून कसा आपला एकदा सण येतो, तर छानपैकी देव सजवून स्वच्छ पाण्याने पितांबरीने घासून देव नंतर पूजा केलेली. आणि आता पुरणपोळीची तयारी करते. तर मी त्या दिवशी गेले होते डीमार्टला, तर तिथूनच आणली होती चणा डाळ. तर मी ॲक्च्युली बेसन करण्यासाठी आणली होती डाळ, पण आता म्हटलं चांगली डाळ आहे, तर त्या चांगल्या डाळ पोळ्यांसाठी कशी चांगली डाळ असली तर खूप मस्त पोळ्या होतात आणि म्हणजे फुटत वगैरे नाही, त्यामुळे डाळ चांगली होती. तर म्हटलं मग त्यातलीच घालायची. आणि कसं डाळ मी 1 किलो घ्यायला गेले, पण ती 1 किलो 400 ग्रॅम वगैरे असेल वरून, तर जास्तच भरलेली. मग ते काय कमी करत नाही, डायरेक्ट चिकटपट्टी लावून देतात. तर मग त्यातलीच घालते आता. तर 300-400 ग्रॅम वगैरे असेल डाळ. तर ती आता स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून 1-1.5 तास मी भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये. तर डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे कसं त्यामध्ये काळं पाणी वगैरे असतं किंवा कुठे पण टाकलेली असते डाळ, आपण काय बघायला जात नाही. तर त्यामुळे डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून परत त्यामध्ये पाणी घालून ती 2 तास भिजत ठेवायची आहे. आणि आज मी जरा वेगळ्या पद्धतीने पोळ्या बनवते, नेहमी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते, पण आज जरा म्हटलं जरा वेगळ्या पद्धतीने बनवून बघूया. तर आता ही अशी डाळ मी भिजत ठेवली आहे, तर 2 तास झालेले आहेत आणि आता डाळ चांगली मस्तपैकी भिजून तयार आहे. तर आता मी ती कुकरमध्ये लावणार आहे. आणि मी जेव्हापासून पुरणपोळ्या करायला लागले तर तेव्हापासून मी कधी टोपामध्ये शिजवलीच नाही, म्हणजे कुकरमध्ये शिजवलेली. मला कुकरमधली कशी झटपट होते आणि टोपामध्ये सारखं बघत राहावं लागतं, ढवळत राहावं लागतं, त्याच्यावर येतो तो फेस काढत राहावा लागतो. त्यामुळे हे कसं इझी पडतं आणि पटकन आपली झटपट अशी शिजून डाळ तयार होते त्यासाठी. तर भिजलेली डाळ मी टाकली आहे कुकरमध्ये आणि मग थोडंसं पाणी घालून, आणि मला त्याची आमटी पण बनवायची म्हणून थोडंसं पाणी जास्त घातलं आहे. आणि एकदम मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या मी करून घेणार आहे. आणि आपल्याला कुकर बारीक फ्लेमवरच ठेवायचं आहे, कारण जेणेकरून उतून जाऊ नये. आणि कसं मी जेव्हा पोळ्यांची तयारी करत होते तेव्हाच मला एक फोन आलेला, ऑनलाईन मिशोवरून मी काहीतरी मागवलं होतं, तर त्यात मिशो नाही फ्लिपकार्टवरून मागवलं होतं शायद, तर फ्लिपकार्टवरूनच मागवलं होतं. तर त्यांचा फोन आलेला आणि म्हणजे कोइन्सिडेंट झाला की आज होळीच्या दिवशी ते पार्सल आलं आहे माझं, किचनसाठीच मागवलं होतं. तर बघूया कसं आहे ते. तर रिव्ह्यू तर चांगले होते, तर बघूया कसं आहे ते खोलून. तर छोट्या मुलीला वाटलं तिच्यासाठीच काहीतरी खेळणी मागवली आहे, म्हणून तिचं एक्साइटमेंट जास्त होती ती खोलायसाठी. तर बघूया काय आहे आतमध्ये.
निघत नाही रे.
तर ही बघा अशी मस्तपैकी छान अशी छोटीशी स्टीलची रॅक आणि एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये. मला मिशोपेक्षा फ्लिपकार्टवर स्वस्त वाटलं. मी मिशोवरूनच घेतलेलं एक दोनदा, पण मिशोपेक्षा मी आता म्हणजे प्राईसची कंपेअर केलं तर फ्लिपकार्टवर जरा कमी वाटत होतं, तर म्हणून फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेली. आणि कसं बाबूला झोपवत होते तेवढ्यातच त्याचा फोन आलेला की आलोय ताई म्हणून या इकडे, तर म्हणून मग तिला झोपवता झोपवताच मी उठून गेले. तर क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे आणि छान आहे. म्हणजे आपलं एकदम 184 का 85 रुपयाची पडलेली मला ही. तर म्हणजे खूप मस्त आहे. आणि याच्या पहिले पण मी मागवले होते, तर ते पण चांगलं आहे. किचनसाठीच रॅक छोट्या छोट्या, तर खूप मस्त अशा अफोर्डेबल प्राईसमध्ये चांगलं आहे. रिव्ह्यू तर माझ्याकडून चांगलंच असणार. तर माझी डाळ शिजून तयार आहे 2 शिट्ट्यामध्ये. आणि आता बघूया. तर मी घेतली एक चाळणी आणि त्या चाळणीमध्ये त्यामधलं पाणी पूर्ण गाळून घेणार आहे. तर हे बघा असं पाणी गाळून घेतलेलं आहे पूर्ण. आणि आता खाली जे पाणी उरेल त्याची बनवणार आहे आमटी. आणि काय करणार आहे, डाळ गरम गरमच आहे तेव्हाच पूर्ण चाळणीमध्ये मी बारीक करून घेणार आहे डाळ. आणि नेहमी काय करते मी, डाळीमध्ये पहिले गूळ घालते, सगळं मिक्स करते, वेलची पूड जायफळ वगैरे घालते आणि नंतर बारीक करते. तर यावेळेस काय करणार आहे, तर आधीच डाळ बारीक करून घेणार आहे आणि नंतर मग त्यामध्ये गूळ टाकून ते मिक्स करून घेणार आहे. तर बघूया, पहिल्यांदाच ट्राय करते कसं होतं ते. तर हे बघा अशा प्रकारे मी डाळ बारीक करून घेतलं. पण नंतर मला वाटलं हाताने पटापट होईल, गरम होतं म्हणून मी तांब्याने करायला घेतलं, पण नाही एवढं जमत होतं. तर मी पटापट हातानेच करून घेतलं. आणि छोटी मुलगी झोपून उठलेली आहे आणि ती रडते मला घे म्हणून, पण मी मला अर्धवट सोडून जाण्यापेक्षा पूर्ण कंप्लीट करून मग नंतर घेते तिला. तर ही थोडीशी मी बाजूला ठेवली होती, जास्त होत होती डाळ त्यामुळे काढून ठेवली होती. तर तेवढी आता बारीक करायची राहिलेली आहे, तर ती पण बारीक करून घेतली आहे. ही आता थोडीशीच उरली आहे ती पण. आणि म्हणजे त्यापेक्षा मला हे खूप इझी वाटलं आणि मस्त झटपट होणार आहे. तर नेहमी याच्यानंतर मी असंच करत जाईन. मला खूप आवडलेलं असं म्हणजे मी केलं ते. तर हे बघा छानपैकी डाळ पूर्णपणे बारीक झालेली आहे. किंवा तुम्ही स्मॅशर, आपला पावभाजीचा स्मॅशर असतो त्याने पण असं स्मॅश करून घेऊ शकता. आणि आता मी ते एका कढईमध्ये काढून घेणार आहे. तर मी अर्धा किलो गूळ आणलेलं होतं, तर त्यातलं मी आता 300-400 ग्राम मी गूळ बारीक करून घेते आणि त्यामध्ये नंतर मिक्स करते. तर आता आपल्याला काय करायचं, त्या कढई गॅसवर ठेवायची आणि त्यामध्ये गूळ टाकून ते सारखं ढवळत राहायचं आहे जोपर्यंत पूर्णपणे गूळ मेल्ट होत नाही. आणि ते आता जेव्हा आपण टाकणार ना गूळ, त्यानंतर ते पातळ होईल. तर ते पातळ झालेलं जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. तर हे बघा मी इथे 400 वगैरे ग्रॅम असेल गूळ. आणि कसं आम्हाला जास्त गोड आवडतात, एकदम कमी गोड आवडत नाही, तर आम्हाला जास्त गोड आवडतं, त्यामुळे मी जरा जास्तच गूळ टाकते. आणि जास्त सगळेजण जास्त करून पांढऱ्या गुळाच्या बनवतात, पण आम्ही नेहमी लाल गुळाच्याच बनवते. मला लाल गुळाच्याच आवडतात आणि लाल गूळ कसं जास्त गोड असतो, सफेदवाला एवढा जास्त गोड नसतो, त्यामुळे आम्ही नेहमी लाल गुळाच्याच बनवते. तर हे बघा असं मिक्स करून घेतलंय आणि आता हळूहळू ते मेल्ट होईल आणि पूर्ण असं पातळ होईल खीरसारखं. तर ते आपल्याला, मी पण घाबरले म्हणजे ते होणार की नाही म्हणून, पण ते नंतर मग घट्ट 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 व्हायला लागलं. आणि हे आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवर करून घ्यायचं आहे. तर आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आणि मी काय केलेलं, एकदाच मी इलायची घेऊन येते 10 ग्रॅम वगैरे आणि एकदाच बारीक करून ठेवते. मिक्सरला पण पटकन बारीक होते जास्त असली की, आणि थोडीशी आणली तर मग ती पटकन बारीक पण होत नाही. तर थोडीशी गरम करून घेतली आणि आता मी ती मिक्सरमध्ये थोडीशी साखर टाकून बारीक करून त्याची पावडर करून घेतली आहे अशा प्रकारे. आणि आता ही अशीच भरून ठेवते, म्हणजे जेव्हा कधी मी काय गोळाचं बनवते तेव्हा टाकायला बरी पडते. तर ही पुरणाची डाळ बऱ्यापैकी माझी छानपैकी शिजलेली आहे आणि घट्ट पण झाली आहे मस्तपैकी. आणि असं मध्येच तिथे एक चम्मच असतो तो आपला उभा ठेवला आणि तो जर पडला नाही तर समजून जायचं की मस्तपैकी आपली डाळ छानपैकी घट्ट झालेली आहे, म्हणजे पोळ्या बनवण्या इतपत छान झालेली आहे. तर त्यामध्ये घातली मग थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. आणि आता छान मिक्स करून थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर मला ही पद्धत एकदम सोपी वाटली त्या पद्धतीपेक्षा. तर त्यामध्ये कसं ते खालचं डाळीचा चुरा पण भुगा पण उरतो, यामध्ये तसलं काही नाही उरत आणि एकदम मस्त झटपट अशी पटकन आणि गरमागरम जर बारीक केली तर पटकन होते. तर डाळ तयार झाली आहे. आणि आता मी थोडंसं पीठ पण मी मैद्याच्याच बनवते नेहमी, तर त्यामध्ये काय घातलं नाही, मीठ घातले चवीपुरतं. आणि अर्धा किलो मैदा घेऊन आले होते तर त्यातला अर्धा मैदा घेतला आहे. बघूया आता किती होतात, जास्तचं बनवणार नाही, 10-12च बनवेन आणि बाकीच्या उरलेल्या सकाळी नाश्त्यासाठी बनवेन. तर हे बघा असं घट्टसर थोडंसं पातळ पण घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, घेतलं आहे मी. तर हाताला चिपकतंय पीठ, तर त्यासाठी मी आता तेल घेणार आहे. आणि तेलाने कसं हाताला चिपकत नाही पीठ आणि छानपैकी मऊ पण होतं. तर आता थोडंसं तेल घेते आणि तेलाने मळून ठेवते. आणि ते पण पीठ मी अर्धा एक तास ठेवणार आहे असंच मळून, म्हणजे जेणेकरून ते मुरेल आणि पोळ्या आपल्या एकदम सॉफ्ट आणि छान मस्त होतील. तर हे बघा छानपैकी पीठ आता तेल लावून मळून झालंय. तर आता ते मी झाकून ठेवते.
आणि शाहू शाळेतून आलेलीच आहे. आता मी तिला घ्यायला वगैरे नव्हती गेली, ती एकटीच आली. मी काम करत होते त्यामुळे म्हणलं नको जायला. तर हे असं झाकून ठेवते आता. तर हे बघा, मी 2 तासानंतर बघितलं तर छानपैकी पीठ पण आपलं हे झालंय आणि हे पीठ पण थंड झालंय.
तर बाबा एवढी भांडी पडली, कुठल्यावर पण काय करते म्हणून कळत ते करून घेते.
आणि काय केलं की भांडी पण भरपूर पडतात, तर आता ही भांडी घासून घेते. भरपूर भांडी पडलेली आहेत. आणि आता आमटीची तयारी करते. तर आता ऑलमोस्ट 6-7 वाजले आहेत, 7 वाजलेच आहेत. तर म्हणलं जेवण पण पटापट करून घ्यायचं आहे, नंतर मग होळीची पूजा पण करायला जायची आहे. तर आता आमटी करून घेते. तर आमटीसाठी आमटी जरा साध्या पद्धतीने बनवते. नेहमी मी स्पेशल वाटण बनवते, पण आता जरा घाईघाईच होते, तर मग वाटण पण होतं माझ्याकडे आमचं कांदा खोबऱ्याचं कोकणी पद्धतीचं, तर तेच टाकणार आहे. नाहीतर नेहमी मी घाटी पद्धतीने बनवते, घाटी पद्धतीची खूप मस्त लागते. तर काही नाही, जिरं मोहरी टाकून थोडंसं लसूण आणि त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकलं. मेन अद्रक लसूण पेस्टने खूप मस्त चव येते. आणि 4-5 कढीपत्त्याची पाने घातली, तर ते छान मिक्स करून घेतलं. आणि अद्रक लसूण पेस्ट आता छानपैकी शिजले, त्यामध्ये घातलं मग मसाला वगैरे घालून थोडंसं हळद, मसाला आपल्याला जेवढा लागेल तेवढा चवीपुरता, आणि गरम मसाला घालायचा आहे जास्त, आणि थोडंसं मी चिंच घालणार आहे आणि थोडंसं गूळ घालणार आहे. आणि हे आपल्याला उरलेलं जे पाणी आहे कडवणी, तर ती टाकायची आहे त्यामध्ये आणि गरम मसाला घालायचा आहे. तर आणि नंतर जेवढी तुम्हाला पातळ हवी आहे, नंतर घट्ट झाल्यानंतर ती जरा घट्ट होते थंड झाल्यानंतर, तर थोडीशी पातळच करायची. तर हे बघा, मला जेवढी कन्सिस्टन्सी हवी तेवढी मी पातळ करून घेतली आहे. आणि वाटण घातले कांद्या खोबऱ्याचं जे होतं ते माझ्याकडे, आणि थोडेसे 2 चिंचेचे छोटे छोटे तुकडे घातलेत आणि गुळ पावडर घालेन, हाय माझ्याकडे ती. तर आणि आज काय करणार आहे मी, आम्ही तर असंच खातो भाजी बरोबर वगैरे. तर आज काय करणार आहे ते घाटी लोकांमध्ये ते दुधाचं बनवतात ते गुळवणी की काय, तर ते बनवणार आहे. तर बघूया कशी बनते. तर आज पहिल्यांदाच बनवणार आहे, तर ते पण बनवणार आहे. तर आता छानपैकी आमटी आपली झाली आहे, तर तिला कड आल्यानंतर मग काढून घेईन. तोपर्यंत कुकर लावून घेते. तर बटाट्याची भाजी बनवते झटपट, आता जास्त काही खायला होणार नाही. तर हे बघा छानपैकी झालंय, कुकर पण थंड झालंय. तर आता पोळ्या करून घेते, नंतर भाजी वगैरे बनवेन. तर पोळ्यांची तयारी करते. तर पोळ्यामध्ये काही मी एवढी एक्सपर्ट नाही आहे, पण आपलं असंच म्हणजे एकदम हाय पण नाही आणि एकदम लो पण नाही, मीडियम साईज, मीडियममध्ये आहे मी, म्हणजे बऱ्यापैकी येतात. तर आता आता शिकले. आणि त्याला लावायला मी थोडंसं तूप घेतले, तूप जास्त घेतले, थोडंसं तेल मिक्स केले त्यामध्ये आणि थोडासा डालडा घातलाय. तर तिन्ही मिक्स करून मी पोळ्या त्यामध्ये पोळ्या त्या तेल लावून ते परतून घेणार आहे, तूप आणि तेल आणि डालडा लावून. तर हे बघा अशापैकी थोडासा गोळा घेतला कणकेचा, त्यामध्ये असे मी गोळे करून ठेवले आहेत आपल्याला जेवढे हवे ते. आणि मी जास्त करून पुरण जास्त घालते, आम्हाला गोड आवडतात, आणि पीठ थोडंसंच घेते मैद्याचं. तर हे बघा अशा पातळशा लाटून घेतल्या आहेत. आणि सागरने सांगितलं मला मोठा साईज पाहिजे, बारीक बारीक मी छोट्या छोट्याच बनवते, तो बोलला मला मोठ्या मोठ्या पाहिजे, तर म्हणून त्याच्यासाठी मग ह्या मोठ्या साईज बनवलाय.
तर दुसरा तवा पण आहे, आता मी याच्यावरच चपात्या वगैरे बनवते, तर म्हणून म्हणलं मग याच्यावरच बनवूया. तर असं गोळा करून मी ते छानपैकी असे आणि पटापट असं गोल गोल करून ते छानपैकी होतं असं गोळा करून आणि पटापट लाटायला पण येतात. पण मी आज काय केलंय, तांदळाचं पीठ घेतलंय लाटायला. मैद्याने कसं चिपकतात आणि तांदळाच्या पिठाने कसं चिपकत नाही, त्यामुळे मी आज तांदळाचं पीठ घेतलंय. तर बघूया कशा होतात ते. आज म्हणलं सगळंच वेगळं करून बघावं. तर आज म्हणजे बऱ्यापैकी छान झाले आहेत नेहमीपेक्षा आणि पुरण पण छान झालेलं आहे. तर आता याच्यानंतर मी नेहमी याच पद्धतीने पुरण बनवत जाईन. एकदम सोपं साधं आणि एकदम म्हणजे झटपट होणार आहे. तर पोळ्या पण छानपैकी करून घेतल्या आता. तर ह्या बघा अशा प्रकारे मी 11 की 12 पोळ्या बनवल्या आहेत. तर बऱ्यापैकी चांगल्याच झाल्या आहेत, म्हणजे नेहमी बनवते त्यापेक्षा चांगल्याच झाल्या आहेत माझ्या. तर आम्ही मैद्याच्याच बनवतो, पण गव्हाच्या पिठाच्या नाही बनवत. तर आता झालं आहे आणि आता बटाट्याची भाजी बनवून घेते. आमटी पण तयार आहे. तर बटाटे सोलून घेतले, थोडीशीच बटाट्याची भाजी, मी तर काय खात नाही, सागरसाठीच बनवणार होते. तर एक छोटा कांदा कापून घेतला आणि बटाट्याचे काप करून घेतले, ते उकडलेल्या बटाट्याचे. तर कांदा घातलाय आणि त्याच तव्यामध्ये पूर्ण ते तूप तेल लागलं होतं म्हणून म्हणलं त्याच तव्यामध्ये करून घेऊया. तर त्याच तव्यामध्ये करते. तर राई आणि जिरं घातलं, त्यानंतर एक कांदा कापून घातला आणि 2-4 लसूण ठेचून घातले, लसणाच्या पाकळ्या आणि मग 5-6 कढीपत्त्याचे पाने घातले. आणि कसं कांदा मी बिन कांद्याची पण बनवते, पण कांदा वगैरे घातलं की जरा कसा मसाला भरपूर येतो आणि बटाट्याच्या फोडी दिसत नाही, म्हणजे सगळीकडे असं चांगला मसाला असतो आणि बटाट्याची भाजीसारखी लागते, नाहीतर नुसते बटाटेच दिसतात. त्यामुळे मी कांदा वगैरे घालते. तर नवऱ्याला अशीच आवडते म्हणून मी अशीच बनवते. आणि मग 4-5 मिरच्या घातल्यात बारीक आणि हळद आणि मीठच घातलंय, बाकी काही नाही. आणि माझ्याकडे हिंग नाही आहे तर त्यामुळे हिंग स्किप केले, नाहीतर हिंग घालतेच बटाट्याच्या भाजीमध्ये. हिंग चांगलं म्हणजे खूप मस्त लागतं हिंग घातल्यानंतर. तर हे छान मिक्स केले आणि आता बटाट्याचे कापून ठेवले होते ते काप त्यामध्ये ॲड केले आणि आता मी चांगलं मिक्स करून घेते ते. तर त्या दिवशी पण बनवली होती, पण मी कधी खात नाही, पण मला त्या दिवशी आवडलेली म्हणून म्हणलं आज बटाट्याची भाजी बनवावी. काळ्या वाटाण्याची बनवणार होते, पण म्हणलं शाहू तर काय खाणार नाही, शाहूची फेवरेट आहे. पण शाहू बोलले मी आमटी आणि पुरणपोळीच खाईन. आणि म्हणजे तिला का आवडते, कारण की नेहमी ती मार्गशीर्ष महिन्यात वगैरे जेवायला वगैरे जाते, जास्त करून त्या आजूबाजूला घाटी बाया असतात त्या, तर त्यांच्याकडे ती आमटी खूप मस्त लागते आणि पुरणपोळ्या बनवतात. तर तिला आता तेच आवडायला लागले, त्यामुळे ती बोलली मी आमटी आणि पुरणपोळीच खाईन. त्यासाठी मग मी म्हणलं थोडीशी याच्यासाठीच बटाट्याची भाजी बनवूया. आणि काय केलं, मला ती गुळवणी बनवायची होती, त्यासाठी मी एक छोटंसं दुधाचं पाकिट आणलेलं, तर ते गरम करून ठेवते, बाजूला ठेवलं आहे गरम करायला. आणि आता एक पातेलं घेतलं आहे, तर त्यामध्ये घातले थोडंसंच पाणी, थोडंसंच करून बघणार आहे, बघूया कशी लागते तर. आणि त्यामध्ये माझ्याकडे जी गुळ पावडर होती तर ती काळ्या गुळाची आहे, त्यामुळे सगळं काळं काळं दिसेल.
तर गुळवणी जास्त करून पांढरीच असते, तर आमची काळी होणार आहे, पण नंतर बघितली तर खूप मस्त टेस्ट झाली होती. तर हे बघा छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे गूळ, म्हणजे 1-2 मिनिटं उकडू द्यायचं आहे छान मिक्स होईपर्यंत. आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला गार झाल्यानंतरच बनवायचे आहे. तर त्यासाठी मी आता उकळून ठेवलेलं आहे. आणि आता हे देवासाठी नैवेद्य 5 पोळ्या काढून ठेवल्या आहेत. आणि ही आमची उद्याची तयारी चालली आहे मुलींची. तर सागर दाखवतोय कसं करायचं, कसं कलर टाकायचा. मुलींसाठी आणली होती पिचकारी छोटीसाठी आणि मोठीसाठी तिला आता मोठी काही पिचकाऱ्या वगैरे खेळत नाही, तिला फुगे वगैरे आणलेले आणि पिशव्या. तर आता चाललोय आम्ही होळीकडे, होळीच्या पाया पडायला. तर आलोय, ही आमच्या कमिटीची आहे होळी, तर आम्ही नेहमी इथेच येतो. तर पुरणपोळी, अगरबत्ती वगैरे घेऊन आलो. नारळ आम्ही दरवर्षी नारळ फोडतोच, तर नारळ सागर फोडेल आणि मग आम्ही पूजा वगैरे करून पाया पडतोय. तर दुसरी पण एक होळी असते तिकडे मैदानामध्ये, पण आमच्या कमिटीची हीच आहे सोसायटीची, तर आम्ही इथेच येतो पाया पडायला. पहिल्यांदा इथे येतो, नंतर तिकडे तर काही देत नाही, फक्त पाया पडून जातो. तर म्हणजे एकदम सासू वगैरे आहेत तेव्हापासून ते इथलीच पूजा करतात, त्यामुळे आम्ही पण इथेच येतो. तर ही आहे पहिली होळी आमच्या कमिटीची. तर मी पाया वगैरे पडले, मुलींना पण पाया पडवलं. आणि जशी गावामध्ये मजा असते तशी तर काही आता मुंबईमध्ये नाही, पण आपलं एक शास्त्र म्हणून, नाहीतर इथे काही एवढी मजा नाही. गावाला किती मजा येते, खूप मस्त. पण आमच्या तिकडे पण कोकणामध्ये आमच्या गावात होळीचे वगैरे काही कार्यक्रम नसतात, नाहीतर आम्ही होळी नक्कीच गावाला गेलो असतो, पण तिकडे नसतात. तर पाया वगैरे पडलो आणि आता चाललोय दुसऱ्या होळीकडे. तर छानपैकी होळीची गाणी लागली होती, पण मी स्किप केले गाणी, कारण कॉपीराईट वगैरे लागेल म्हणून, नाहीतर छानपैकी होळीची गाणी चालू होती. आणि ही आहे दुसरी होळी, तर ही आहे मैदानातली, देवीचं मैदान आहे इथे मोठं. इथे नवरात्रामध्ये गरबा वगैरे असतो, तर माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये असेल. तर हे तेच मैदान आहे. आणि ते तर आम्ही फक्त पाया पडलो. आणि ते तर खूप मोठी होळी आहे, एकदम असं म्हणजे एवढं पेटलं होतं की पूर्ण त्याचे असे बारीक बारीक कण वर उडत होते आणि तेच खाली अंगावर येऊन पडत होते. तर भीतीच वाटत होती, आम्ही लांबच उभे होतो. तर इथे तर आता सगळेच माणसं इथेच येतात, पण आता आमचं जुनं तिकडे आहे म्हणून आम्ही आता तिकडेच जातो. तर नवऱ्याचं पण म्हणणं आहे आपलं जे जुनं आहे आपण तिथेच जायचं, लोक जे करतात तसं करायचं नाही, आपलं पहिल्यापासून जे चाललंय तेच करायचं. तर आता घरी चाललोय आणि आता गुळवणी बनवायची आहे. तर हे बऱ्यापैकी मिश्रण थंड झालं आहे. तर आता यामध्ये घालणार आहे दूध, आणि गरम गरम असल्यावर दूध घालायचं नाही आहे कारण ते फाटतं. तर चवीपुरतं घातले, त्यामध्ये थोडीशी इलायची पावडर घातली आणि बारीक केलेली. आणि आता त्यामध्ये घालणार आहे दूध. तर त्यामध्ये जर आपण जेव्हा गरम असतं त्यामध्ये घातलं तर पूर्ण फाटू शकतं, त्यामुळे थंड झाल्यानंतर दूध पण थंड झाले आणि ते गुळाचं पाणी पण थंड, ते मी चांगलं गाळून घेतलंय जेणेकरून गुळामध्ये जे काही घाण वगैरे असेल तर ती गाळणीमध्ये अडकेल. तर हे बघा आज कलर एकदम लालसर आलाय, कारण की आमचं काळ्या कलरचं गुळ होतं म्हणून. तर आणि त्यामध्ये घातले थोडंसं तूप मी.
तर अशा प्रकारे गुळवणी झाली आहे. तर पहिल्यांदाच आहे, नेक्स्ट टाइम मी पांढऱ्या गुळाची बनवेन. आणि आता जेवायला वाढते. तर इथे छानपैकी आमचं जेवणाचं चालू आहे. तर सागरला आवडले गुळवणी आणि तो गुळवणी बरोबरच खातोय, पण गोड मस्त झाली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये रंगपंचमीच्या, तोपर्यंत बाय बाय.
साऊ कसा?